AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
महाराष्ट्र शासन केंद्र शासनाच्या भूखंडावरील अनाधिकृत बांधकामावर कारवाई. भूमाफियांनी भूखंडावर पुन्हा मिळवला ताबा. कारवाई फक्त नावालाच का? स्थानिक नागरिकांचा सवाल. एक वर्षा अगोदर सहाय्यक आयुक्त अक्षय यांनी शिळफाटा येथील गावदेवी मंदिरासमोर असलेल्या अनधिकृत 10 गाड्यांवर कारवाई केली होती. तसेच महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारच्या नावे असलेल्या 7/12 भूखंडावर अनधिकृत RCCच्या बांधकामावर सुद्धा कारवाई केली होती. पुन्हा एकदा 2 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता दिवा प्रभात समितीचे भालचंद्र घुगे यांनी कारवाई केली. कारवाई चालू असताना भालचंद्र घुगे यांच्यावर हल्ला सुद्धा झाला. त्याच भूखंडावर दुसऱ्या दिवशी बिल्डरानं त्या जागेवर लोखंडी पत्र्याची कुंपण घालून जागा ताब्यात घेतली. आता त्या भूखंडावर झाडांची कत्तल करून पुन्हा अनधिकृत बांधकाम चालू झाले. त्यामुळे केलेली कारवाई ही फक्त नावालाच केली होती का, असा सवाल शिळफाटा परिसरातील स्थानिक नागरिक संतोष भोईर यांनी उपस्थित केला आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वासकर, शिळफाटा, ठाणे.
दादा, काय सांगणार, इकडं झाडं वगैरे तोडलेली आणि नाळेच्या बाहेर जो पत्रा मारलेला आहे, काय सांगणार याबद्दल? कुठली कारवाई झाली, कोणी कारवाई केली?
2008ला MMRDचा हा पनवेल ठाणे जुना नॅशनल 4 रस्ता बनला. त्या रोडमध्ये 3 मीटरचा जो नाला आहे नॅशनल हायवेचा, तो नाला आता TMCनी कारवाई करून स्वतः काल TMC इथे उभा असून बिल्डरच्या स्वाधीन MMRDचा <clears throat> नाला त्याच्या स्वाधीन केला. आणि ही जागा केंद्र सरकारची जागा आहे, याच्यावर TMCचा कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप होत नाही आणि कोणत्याही प्रकारचा त्यांचा अधिकार नाही. बिल्डरने बघा, एक 3 महिन्यापूर्वी माझ्या राईट साईडला <clears throat> झाडं होती मोठी, एक पूर्वीपासून असणारी मोठमोठी झाडं होती, ती झाडं पण ह्या लोकांनी तोडून टाकली, कारण फॉरेस्टची NOC नसताना ह्या लोकांनी ती केली. आफ्टर बिफोरचे माझ्याजवळ ह्या झाडांचे फोटो आहेत आणि I witness म्हणून 3 माणसं आहेत.
एक वर्षापूर्वी काही गाले होते, 10 गाले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आली होती.
ती TMCने फक्त बिल्डरची सुपारी घेऊन, म्हणजे बिल्डरच्या दबावाखाली ते गाले तोडले.
आणि त्याच गाल्यांवर आज बिल्डरनी ताबा घेतला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर ताबा घेतला म्हणजे TMCला हाताशी धरून बिल्डरने बिल्डरची ही गोष्ट केलेली आहे. आणि <clears throat> उद्याच्या दिवसात माहितीचा अधिकार टाकून झाडांची कत्तल कशी केली याबद्दल मी माहिती घेणार आहे. आणि TMC स्वतः उभा असताना MMRDचा नाला बिल्डरच्या ताब्यात देणार आणि कोणत्या कायद्याच्या बेसवर हा बिल्डरच्या ताब्यात दिला याची शहानिशा मी उद्याच्या माहितीचा अधिकार टाकून मी शहानिशा करणार आहे.
सर्व परिसरामध्ये, कल्याणसारख्या परिसरामध्ये अनधिकृत बांधकामांचं साम्राज्य वाढत आहे. अशामध्ये या लहान गाळेधारकांवर कारवाई करून कुठेतरी आपल्याला वाटत नाही का की ठाणे महानगरपालिका या अनधिकृत बिल्डरांना वाचवण्याचं काम करते?
अगदी बरोबर, वाचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ह्या लहान गाल्यांवर या लोकांनी काल कारवाई केली. या लोकांच्या जवळ मॅन पॉवर होती, पोलीस प्रोटेक्शन होता. मग ह्या लोकांना या गाल्यांवर कारवाई करायची होती, तर त्याच्या राईट साईडला अजून 3 अनधिकृत कामं चालू आहे. याच्या अगोदरचे जे सहाय्यक आयुक्त होते अक्षय गुर्दे सर, त्यांनी हे कामं जी थांबवली होती आणि त्यांना ब्लॅकलिस्टला टाकलं होतं, ती कामं आता या कालावधीमध्ये आता चालू झाली, त्याच्यावर या लोकांनी कारवाई केली नाही.
या गाड्यांवरती कारवाई झाली, मात्र बाजूलाच बघितलं तर 2 ते 3 अनधिकृत बांधकामे चालू आहेत, त्यांच्यावर का कारवाई झाली नाही? पण सामान्य ज्या गाड्यावरती कारवाई झाली आणि झाड तोडण्यात आले.
याचा <clears throat> उत्तर मी माननीय आयुक्त साहेब यांना विचारणार आहे का ही गोष्ट बाजूला तुम्ही जर लगतच्या प्लॉटला कारवाई करत नाही आणि रोडवर कारवाई करता, हा कुठला कायदा? आणि हा सर्वे नंबर 66 केंद्र सरकारचा सातबारा असून याच्यावर कारवाई झाली आणि जो प्रॉपर सरकारी शासन आहे त्याच्यावर अनधिकृत बांधकाम चालू आहे ते या लोकांना कळत नाही. कारण ज्या सरकारचा सरकार होता तिथे जे गाळे बांधलेत, खासदार साहेबांचं नाव घेऊन ज्यांनी ऑफिस TMCच्या फायर ब्रिगेड समोर मांडली, त्याच्यावर TMC कारवाई करत नाही.
बाजूलाच मेट्रोची लाईन जाणार आहे, मेट्रो जाणार आहे, बुलेट ट्रेन जाणार आहे तिकडून.
बुलेट ट्रेन.
त्याच्या बाजूलाच आपण बोललो तर अनधिकृत बांधकाम चालू आहे का? बुलेट ट्रेनला पुढच्या काळात धोका असू शकतो का?
असू शकतं. आणि बुलेट ट्रेनने सांगितलेलं आहे का त्यांच्या 17 मीटरची लँडलाईन सोडून त्याच्यानंतर <clears throat> 11 metre सोडून बांधकाम परवाना असतो, पण अनधिकृत असल्यामुळे या लोकांनी आपल्या मनमर्जीप्रमाणे तो बांधकाम चालू केलेला आहे आणि ती जागा गावाची आहे आणि शासकीय जागा आहे, यांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही का तिथे बांधकाम करायचा.